हा बोला काळे काका बोला.
ते त्याचा ब्रह्मतत्वाचं रेग्युलेशन, ब्रह्मतत्व ब्रह्मांडाचं रेग्युलेशन कसं करतं याच्याबद्दल तुम्ही युनिव्हर्सल इंटेलिजन्स म्हणून संकल्पना सांगितली.
हा हा. हो हो हो.
तर त्या ह्याच्यामध्ये जे लक्षात आलेलं आहे त्याच्या हिशोबाने की याची जी स्पंदनं जी आहेत, ब्रह्मतत्वापासून स्पंदनं
हा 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 हा. सांगा ना.
निर्माण होतात आणि ती स्पंदनं क्लॉक पल्स सारखं ब्रह्मतत्वापासून स्पंदनं निर्माण होतात, म्हणजे व्हायब्रेशन्स निर्माण होतात आणि त्या प्रत्येक स्पंद म्हणजे क्लॉक पल्स, कॉम्प्युटर भाषेमध्ये क्लॉक पल्स म्हटलं जातं त्याला.
हा हा. हो. हा, ठीक आहे ना, ठीक आहे.
त्याला क्लॉक पल्स म्हटलं जातं आणि कॉम्प्युटरच्या सगळ्या ॲक्शन्स ज्या आहेत त्या क्लॉक पल्सच्या हिशोबात चालतात.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
एक एक क्लॉक पल्स म्हणजे एक एक स्टेप पुढे जात राहतात.
हा, ती बेसिक पल्स आहे ती.
तसंच जे हां,
हा हा, बोला बोला. ती मूळ
तसेच जे शरीरामध्ये जे वेगळे वेगळे सिस्टीम्स आहेत, हां, तर त्या सिस्टीम्स ऑपरेशनचा जो प्रोग्राम आहे त्या प्रोग्रामच्या नुसार तुमची सिस्टीम ऑपरेट होते.
हो,
आता तो प्रोग्राम ऑपरेट होण्याकरता म्हणून हे जे पल्सेस जे आहेत, जे ब्रह्मतत्वाकडनं जनरेट झालेले जे पल्सेस आहेत, त्या पल्सेसच्या हिशोबात ते पुढे पुढे जात राहतो प्रोग्राम आणि त्याप्रमाणे त्या पल्सेसच्या हिशोबातच तुमचं श्वसन प्रक्रिया सुद्धा चालू राहते, हृदयस्पंदन प्रक्रिया सुद्धा चालू राहते, रक्ताभिसरण सुद्धा, म्हणजे शरीरातल्या ज्या सगळ्या
अगदी बरोबर. अगदी अगदी. हो हो हो. सगळ्या ज्या ऑटो सिस्टीमने चालणाऱ्या ज्या प्रक्रिया आहेत, हा, त्या सगळ्या त्याच्याच माध्यमातून होतात ते.
सिस्टीम्स आहेत ते त्या क्लॉक पल्सनीच चालतात. अशी म्हणजे असा समज आलेला आहे.
आणि जशी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुमचा हा जो काही अंडरस्टँडिंग आहे ना, ते परफेक्ट आहे अगदी. आणि त्याच्यामध्ये पुष्कळ विकास करण्यासारखा आहे.
हं,
म्हणजे त्याच्यामध्ये रिसर्च ओरिएंटेशन असं आहे त्याच्यामध्ये की जो तुमचा जीन्स आहे ना, तो जीवात्म्याला रिप्रेझेंट करतो, जीन्स जो आहे तो.
या. हं, हं, हं,
आणि त्या जीन्सला कंट्रोल करणारा जो आहे, ती दोन गोष्टी आहेत. एक माया आहे की जी त्याला भ्रम निर्माण करते, आणि दुसरी गोष्ट आहे तो परमात्मा आहे.
हं,
जोपर्यंत तो मायेचा त्याग करून आपल्या समावस्थेत येत नाही, तोपर्यंत तो परमात्म्याच्या त्या म्हणजे नियंत्रणाखाली तो येणार नाही.
हं, हं,
तोपर्यंत परमात्म्याला तो नकळतपणे म्हणजे झुगारून देत असतो आणि तो त्या मायेच्या प्रभावामध्येच तो भोग ऐश्वर सगळं भोगत असतो.
हं,
पण ज्या क्षणी त्याला ते रिअलायझेशन होतं, मग सद्गुरूची कृपा असेल किंवा साधना असेल, त्यावेळेस तो जेव्हा मायेला झुगारून तो ज्यावेळेस परमेश्वराशी शरण जातो, तेव्हा मात्र त्या ब्रह्मतत्वाचं कार्य आपल्याला दिसायला लागतं.
हं,
अन्यथा कार्य ब्रह्मतत्वाचं असतं, पण ते पोल्यूट होतं, ते मायेमुळे आणि जीवभावामुळे ते पूर्णपणे करप्ट होतं. आणि करप्ट झाल्यानंतर आपल्याला हे विविध भिन्नता, भेद आणि त्यातल्या त्यात पुन्हा त्याच्यामध्ये मी माझं वगैरे हे जे काही येतं त्यात, तर त्या कारणाने येतं ते.
आणि जेव्हा पूर्ण ज्ञान होतं तेव्हा मी आणि माझा हा विषय संपतो तिथे, आणि केवळ तू आहेस आणि तुझ्यामुळे सगळं होतंय असा विषय येतो. हा बोला हळबे काका, बोला हळबे.
Shri Swami Samarth महाराज.
Shri Swami Samarth. हा बोला.
नमस्कार, नमस्कार. काका, हे आत्ता जे आपण आम्ही ऐकलं त्याच्यामध्ये ही पंचमहाभूत जी आहे ती प्रत्येक पंचमहाभूतामध्ये बाकीच्यांचं अस्तित्व आहेच की.
नमस्कार. हा आहे ना, असतं ना, असतं ना, म्हणजे त्याचं प्रमाणच दिलेलं आहे.
हा, एक अष्टमांश, एक अष्टमांश. हा हा.
हा, म्हणजे ते पूर्ण शुद्ध नसतात तर ते मिश्रित असतात.
नसतात, शुद्ध नाहीयेत.
हा, म्हणजे त्याचं प्रमाण
हो. त्यामुळे ते प्रत्येक एक हा, प्रमाण तर प्रत्येकाचं आहे ते त्याच्यामध्ये.
बरोबर सांग. हो हो.
आणि दुसरं म्हणजे तो खिल तत्व त्याबद्दल सांगितलं ते हे ते द्वैतातून आपल्या, हा खिलभाव, तो द्वैतातून आपण अद्वैताकडे जायचंय असा त्याचा अर्थ घ्यायचा का?
खिल्लेभाव, खिल्लेभाव. हो, बस त्या खिल्लेभाव असाच अर्थ आहे. कारण आपण जीवात्मा, जीवात्मा म्हणजे जीवभाव हा तो मिठासारखा आहे.
हा. हो.
समज, हा तो जीव जो आहे ना तो मिठासारखा आहे, आणि मुळातून तो ते मीठ जे आहे ते ज्या जलामध्ये पसरून राहिलेलं आहे सारखं, तर ते जल म्हणजे ब्रह्मतत्व आहे.
मिठासारखा आहे. हो. हो.
समजलं ना? तर ते जल हे ब्रह्मतत्व आहे.
हम्म.
त्यामुळे ज्यावेळेस तुमची बाष्प होतं त्याचं, म्हणजे बाष्प हे ज्ञानाची आणि भक्तीची प्रक्रिया आहे.
हम्म.
आणि जेव्हा बाष्प होतं तेव्हा त्याच्यातलं जे मिठापासून ते जल अलग होतं आणि ते असं म्हणतात जातं, असं आणि ते ज्ञानाला घेऊन पुन्हा जेव्हा खाली येतं तेव्हा ते शुद्ध जल होतं.
हो. विरळ होत. हम्म. हो.
म्हणून समुद्रापासून जी बाष्प होतं त्या बाष्पामध्ये हे खिल्लेभाव नसतो, कारण ते तावून सुलाखून निघालेलं असतं ते ज्ञानाने.
हो. नसतो. हो. निघालाय. हो.
आणि ज्यावेळेस भगवंताशी एकरूपता त्याची होते तेव्हा तो भक्तीने ओतप्रोत होतो, आणि मग शुद्ध भक्ती आणि ज्ञानाने युक्त झाला की पुन्हा जेव्हा खाली येतो तेव्हा ते शुद्ध ज्ञान आणि भक्तीचंच कॉम्बिनेशनने हे शुद्ध जल मिळतं.
हो. हो. भक्तीचं कॉम्बिनेशन.
तर असा त्याचा अर्थ आहे पूर्ण.
हो.
हा, असा त्याचा अर्थ.
हो. खूप हाय लेवल फिलॉसॉफी आहे ही काका. मला वाटतं हाय लेवल फिलॉसॉफी आहे ही.
हो हो, अगदी अगदी अगदी.
<laughs> म्हणजे समजावून घेतलं तर कळतंय, पण सहजासहजी कळत नाहीये.
हो, नाही नाही नाही, सहजा कळणारच नाही.
पण तुम्ही छान सांगितलं.
हो, तर ते सुद्धा.
खूप छान सांगितलं तुम्ही पण. हो.
हो ना, हो ना. आणि आम्ही आणि फार चांगले, मला आनंद वाटतो अगदी.
त्यामुळे कळलं ते, कळलं ते.
आणि जो मी तुम्हाला आता युनिव्हर्सल इंटेलिजन्सचा जो कन्सेप्ट सांगितला ना, तो कन्सेप्ट आहे, तुम्ही त्याच्यावर विचार करा पूर्ण, की जो युनिव्हर्सल.
<laughs> खूप छान आहे. हो. हो हो हो, करीन नक्की.
आता पुढचा भाग सांगेन मी.
खूप युनिक हो, युनिक कॉन्सेप्ट आहे तो, युनिक कॉन्सेप्ट आहे तो.
हा हा.
आणि अनलिमिटेड आहे तो.
हो हो हो.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे it is limited to the individual, पण हे तर युनिव्हर्सल आहे.
हा, युनिव्हर्सल आहे जे म्हणजे, आणि त्याची भाषा जी आहे ना ती फक्त स्पंदनाची भाषा आहे.
हे त्याची खासियत आहे.
समजलं?
स्पंदनाची भाषा आहे.
त्याची स्पंदनाची भाषा आहे आणि त्या, हा, आणि त्याचं जे मूळ जे स्वरूप ब्रह्मतत्वात स्वरूप आहे त्याचं पण एक स्पंदन आहे.
हो ना. खूपच छान. हो. हम्म.
काय त्याला स्पंद असा शब्द वापरलाय, आणि त्याच्यावर जे भाष्य केलेलं आहे तर त्या स्पंदकारिका नावाचा ग्रंथ आहे बरं का.
हम्म. हो, स्पंद. हो, स्पंदकारिका आचार्यांचं, आचार्यांचा.
तर तो तुम्ही, हा हा, आचार्य, हा, स्पंदकारिका आहे आणि स्पंदकारिकेमध्ये तुम्हाला हे शिवतत्व काय आहे याचं वर्णन आहे पूर्ण.
हम्म. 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 हो.
हे शिवतत्व जे आहे ना ते एक स्पंद आहे तो, आणि ते स्पंद म्हणजेच ह्या युनिव्हर्सल इंटेलिजन्सचा तो मूळ स्वरूप आहे ते.
हो हो. खूप. हम्म. मूळ स्वरूप आहे ते. खूपच छान आहे, खूपच छान आहे विचार आहे.
अगदी.
खूपच सुंदर काका. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth काका.
बोला मिलिंद बोला. हा, आशीर्वाद आहे खूप दोघांनाही. काय विशेष आजचा दिवस काही आहे का?
हो. हम्म.
हा?
नाही.
चला
ठीक आहे सगळं.
बरोबर, काही हरकत नाही. चला, तुमची भेट होणं ही सुद्धा विशेष आहे. हा, आशीर्वाद, खूप आशीर्वाद, स्वामी
हो.
Shri Swami Samarth.
कृपा. Shri Swami Samarth. बोला मिलिंद, बोला.
काका Shri Swami Samarth. काका, याच्या युनिव्हर्सल इंटेलिजन्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण जे आपण म्हणतो की जीवभाव किंवा देहभाव किंवा अहमभाव, तेही स्पंदनच आहे का म्हणजे?
हा, ते स्पंदनच आहेत ना, म्हणजे ते बिघडलेले, करप्ट ज्याला म्हणू आपण ना. आपण जसं एखादा, हा म्हणजे एखादा प्रोग्राम असतो आपला कम्प्युटरमधला आणि तो करप्ट झाला की तो इरेटिक रिझल्ट द्यायला लागतो तुम्हाला.
म्हणजे करप्ट वेव्हफॉर्म. हो.
आहे की म्हणजे तुम्ही जे काही ज्या पद्धतीने ते सॉफ्टवेअर बनवलेले आणि ज्या अपेक्षेने तुमचे कमांड त्यांनी ऐकायला पाहिजेत, तर ते न ऐकता इरेटिक रिझल्ट जेव्हा देतं तेव्हा त्याला आपण काय म्हणतो की हे सॉफ्टवेअर करप्ट झालं म्हणतो आपण.
हो.
बरोबर आहे. त्याच अगदी सिमिलर पद्धतीने त्या जीवभावामुळे ती जी मूळ ब्रह्मतत्वाची जे काही स्पंदनं होते ना ते करप्ट झाले.
हो. अच्छा.
करप्ट होऊन त्या ठिकाणी अहंभाव आला, हे एक करप्टेड वेव आहे. काय त्या ठिकाणी
हो. म्हणजे आहे ती वे ब्रह्मतत्वाचीच पण करप्टेड आहे.
आहे मुळातून आहे ते.
याच्याच करता आपण म्हणतो की आहे तो आत्माच पण जीवात्मा.
हा, मग तेच सांगितलंय पूर्ण. या सगळ्या ह्याच्यामध्ये विषय आहेत तेच सांगितलंय पूर्ण.
अरे.
कळालं? चला, छान. आशीर्वाद, स्वामी कृपा.
Shri Swami Samarth दादा.
हा, Shri Swami Samarth. हा, ऐकलं का?
हो, ऐकलं दादा. ते स्पंदचा अर्थ जो कळला ना आता, आणि स्पंदचा अर्थ जो कळला आता तो खूप छान आहे.
हा, मग आता तुम्ही हा काय काय हा हा
म्हणजे ह्याच्यावरून आपलं मंदिराचं पण नाव जो स्पंद ठेवला आहे त्याचं आपण रिलेशन कळतोय.
हा, त्याच कारणाने म्हणजे जे आपण शिवस्पंद Shri Swami Samarth मंदिर जे म्हटलंय तर त्याच्या मागची ही संकल्पना आहे की त्या ठिकाणी ते महादेवाचं स्पंदन जे आहे ते अखंड अखंड त्या ठिकाणी राहावं आणि तिथे येणारा जो भक्त आहे तो जो जीवभाव घेऊन येणारा जो भक्त आहे तो शिवभाव घेऊन त्याने जावं तिथून, म्हणून त्या शिवस्पंदाचा स्पर्श होणं त्याला आवश्यक आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
हा, या भूमिकेतून त्याचं नाव शिवस्पंद Shri Swami Samarth मंदिर दिले, कारण तो शिव हाच गुरु आहे, शिव हाच गुरु आहे आणि म्हणून शिवाच्या ठिकाणी स्वामी आहेत आणि जिथे स्वामी आहेत त्या ठिकाणी शिव असणारच.
हो. हो. हा.
त्यामुळे आपला एक विषय झाला होता शिवगुरु तत्वरहस्य नावाचा, त्याच्यामध्ये ह्याच विषय मांडलेला आहे पूर्ण.
हा.
हा, आलं लक्षात?
हा.
चालेल, छान.
हो.
आशीर्वाद आहे, स्वामी कृपा, श्री स्वामी.
Shri Swami Samarth.
हा बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
काका.
Shri Swami Samarth. हा बोल.
हा, वैशाली.
वैशाली बोल, वैशाली बोल, वैशाली.
हा काका, किती छान सांगितलं. फक्त म्हणजे इथं हृदयापासून इथे जायचंय, जीव शिव.
हो बस.
हा ना, किती किती तो रस्ता छोटा आहे बघितलं तर.
हो,
आणि हा सगळा तो व्याप आहे मध्ये, ते लक्षात येणं गरजेचं आहे, लक्षात येणं गरजेचं आहे.
पण अगदी खरं आहे, पण गरजेचं आहे. आणि या रस्त्यावरून जाताना अनेक बाजूला वाटा आहेत, समजलं ना?
बरोबर आहे.
आणि त्याच का आपण जसं मनुष्य हायवेवरून जातो तेव्हा मध्येच एक फाटा येतो की नाही, तर कधी कधी तो फाटाच मुख्य रस्त्याला जोडणारा असतो आणि त्याच्यापेक्षा मोठा रस्ता दिसला तर तो गावात निघून जातो.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर बरोबर. बरोबर आहे, बरोबर. हम्म हम्म.
काय तर तो तसं आपण जेव्हा हृदयापासून आपल्या सहस्रार चक्रापर्यंत चाललो ना, तर त्या ठिकाणी मध्ये वाणी येते, मध्ये कान श्रोत्र येतात, डोळे येतात.
बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
मग डोळे काहीतरी पाहतात आणि मग म्हणतात थोडं थांबा इथे जरा विश्रांती घेऊ.
हम्म. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
कान कान ऐकतात, म्हणतात अरे हे स्वर किती छान आहेत, हे ऐकून मग पुढे जाऊ आपण.
<laughs> हम्म.
आणि वाणीने आपण बोलायला लागतो तर लोकांनी तुमची तारीफ केली तर आपण बोलतच सुटतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे तो जो रस्ता आहे ना, तो रस्ता वर जाण्याचा जो रस्ता आहे त्याला डायव्हर्शन्स खूप आहेत. आणि ते हा
खूप आहे, म्हणजे इथं सगळे इथेच कितीतरी आपले हे आहेत, कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय इथे जडलेली आहेत वरती सगळी.
हा आपले हा हा सगळ्या आहेत. पूर्ण घ्राणेंद्रिय आहे, सुगंध मिळाला, चांगल्या वाणीची तारीफ झाली, डोळ्यांनी दृश्य चांगलं ऐकायला मिळालं, स्वर कानावर पडले, तर त्या ठिकाणी तुम्ही विसरता की आपल्याला ब्रह्मतत्वाशी एकरूप व्हायला चाललो होतो आपण.
हम्म. बरोबर आहे. हो हो. बरोबर आहे, बरोबर. बरोबर बरोबर बरोबर
पण ते विस्मरण होतं आणि जन्म तसाच निघून जातो, मग पुढच्या जन्मी जावं लागतं.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
असंच होतं.
नाही, आमचं नशीब आम्हाला सद्गुरू मिळालेत आणि एवढं छान मार्गदर्शन मिळतंय. कालचं माझं जे कीर्तन होतं भोर या ठिकाणी, पुण्याजवळ भोर गाव आहे, तिथे कीर्तन होतं.
हा हो हो.
तर त्यामध्ये आपलं जे चार वाणीमध्ये नामसिद्धी जे आहे ना, तर ते त्या पुस्तकातला काही भाग मी तिथे सांगितला.
हा.
स्वामी सुतांचा अभंग घेतला होता, स्वामी नाम बोला, आणि त्यामध्ये पूर्वरंगामध्ये नाम कसं सिद्ध करायला सांगितलेलं आहे स्वामींनी, ते त्यामध्ये दृष्टांत दिला आणि अख्ख्या निळोबारायांना सद्गुरू प्राप्ती असं केलं.
बर बर. हो हो हो.
तर स्वामींच्या कृपेने लोकांना भावलं आणि छान म्हणजे मस्त आनंद मिळाला मला.
वा वा वा, बस बस, असाच आनंद संसार मिळो.
म्हणजे आपलं जे ज्ञान मिळतंय ते असं कुठे कुठे थोडं थोडं उपयोगात आणता येतंय, त्याचा आनंद होतोय.
नाही, आवश्यक आहे. नाही, तेच त्याचा उद्देशच तो आहे.
हम्म हम्म.
त्या ज्ञानाचा उद्देशच असा आहे की त्याचा उपयोग झाला पाहिजे, ते लोकांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने तिथे पोहोचलं पाहिजे आणि त्या ज्ञानाने लोकांना आनंदही मिळावा आणि त्यांना सगळ्या दृष्टीने लाभही मिळावा त्यांना, असं आहे.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हो. बरोबर आहे. हम्म. लाभही मिळाला.
हा, छान, एकदम आशीर्वाद आहे.
श्री Gurudev दत्त, श्री Gurudev दत्त.
श्री Gurudev, श्री Gurudev. छान.
Shri Swami Samarth काका.
श्री स्वामी बोला, अभिजित बोला. हा
सगळे प्रवचनावर ना मिठाचा खडा पडणं म्हणजे काय याचा नवीन अर्थ कळला.
हा.
<chuckles>
त्यांनी उदाहरण इतकं चपकल दिलेलं आहे ना. हा, आशीर्वाद, आशीर्वाद.
हो.
Shri Swami Samarth.
हा, श्री साहेब. ते इतकं चपखल उदाहरण आहे की त्या मिठाचं चवही खारट असते हा दोष आहे, आणि त्याचबरोबर तो सगळीकडे मिसळतोय हा त्याचा विशेष गुण आहे.
हो. हो.
काय तो असं म्हणत नाही ह्या कोपऱ्यात मी राहतो आणि तिकडे मी जाणार नाही, तर तो सर्वत्र संचार करतो.
विशेष गुण आहे. हं.
कारण तो कुठे तो आलाय, ब्रह्मसागरात आलेला आहे.
हो.
तेव्हा ब्रह्मसागरात आल्यानंतर ते मीठ कुठली एका विशिष्ट जागा घेऊ शकत नाही, तर सगळीकडे त्यालाही ब्रह्मतत्वासारखा संचार करण्याची इच्छा होते, करतो तो त्या, पण त्याची चव मात्र तो सोडत नाही, त्याची खारटपणा सोडत नाही.
हं. हं. सोडत नाही. हं.
म्हणून तो जीवभावाचं हेच वैशिष्ट्य आहे की जीवभाव ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस साधनेत असता तेव्हा त्या ब्रह्मतत्वाशी एकरूप होतो, पण पुन्हा एकदा जागृत अवस्थेत आलं की पुन्हा त्याचा खारटपणा सोडत नाही तो, असा त्याचा अर्थ आहे.
बरोबर. बरोबर.
हा, तर ते हे दोन्ही अर्थ आपल्याला कळाले पाहिजेत.
ओके.
आणि मग काय उपाय त्याच्यावरचा एकच आहे की त्या जलाचं बाष्प झालं पाहिजे.
कळालं पाहिजे. बरोबर.
बाष्प झालं तर तो मिठाला सोडतो आणि मीठ त्याला सोडतं.
हं.
आणि मग मीठ म्हणतं की बा हे मला नाही परवडत, ही जी काही उष्णता मला लागते आणि वाफामध्ये रूपांतर होतं, तर मी काही वाफेत जाणार नाही, मी मात्र इथे पृथ्वीवरच आरामात राहीन.
बरोबर. हो.
तिथे मात्र तो असं म्हणत नाही की जलामध्ये मी जसा सगळीकडे पसरलो तसं मी आकाशात सगळीकडे पसरेन, हे म्हणण्याची हिंमत जी आहे त्या मिठाला नसते, म्हणजे त्या अहम ममत्वाला नसते.
हं, हं. असं नाही म्हणत. हं.
काय तो अहंकार जो आहे तो ब्रह्मतत्वापाशी टिकत नाही.
हं, हं.
आणि ब्रह्मतत्व सर्वत्र सर्वव्याप्त आहे.
ओके.
आधी प्रयोग पाण्यात केला, पण नंतर जेव्हा आकाशात प्रयोग सुरू झाला तेव्हा त्यांनी आपलं जे खारटपणा आहे तो सोडला त्याने, काय, आणि ते शुद्ध जल झालं.
हं. हं. ओके.
आणि ते शुद्ध जल पुढे भगवंताशी एकरूप होऊन खाली आलं, काय, आणि खाली आल्यानंतर ते शुद्ध पाणी म्हणून आपल्याला मिळालं. पुन्हा आपण गंगा नदीचं किती पवित्र जल आहे म्हणतो, पण ते मूळ जल त्या सागराचंच होतं.
बरोबर.
त्याच्यातला जो खिल्य भाव निघून गेला आणि शुद्ध भाव त्या ठिकाणी आला.
बरं, म्हणजे अनुसंधान हा डिस्टिलेशनचा प्रोसेस थोडक्यात नाही का, असं म्हणता येईल.
हा, अनुसंधान म्हणजेच बाष्प, बाष्पीभवन.
बाष्पीभवन. काका, एक जिज्ञासा अशी होती की आपण युनिव्हर्सल इंटेलिजन्स बद्दल बोललात, पण काही काही वेळेला लौकिक जगामध्ये जर बघितलं तर असं काही काही वेळेला वाटतं की अव्यवस्था आहे काहीतरी.
हा, हो,
म्हणजे फॉर एक्झाम्पल दोषी लोकांना.
हा आहे ना. नाही नाही, कारण जिथे जिथे करप्शन झालं तिथे होतच.
हां.
मी आत्ता बोललोच थोड्या वेळापूर्वी, करप्शन नावाचा जो प्रकार आहे ना, तो करप्शन झाला की मूळ व्यवस्था आणि मूळ एनर्जी जरी ती राहिली तरी एनर्जीचा दुरुपयोग झालेला आहे.
हं. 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 बरोबर.
एनर्जी आहे म्हणजे जसं तुमच्याकडे भरपूर शक्ती आहे, पण शक्तीचा विनियोग जर बरोबर नाही झाला तर काय होतं, शक्तीचा करप्ट होते शक्ती, आहे की नाही?
हं. बरोबर.
आता तसाच प्रकार आहे तो. तर काही काही ठिकाणी जे तुम्हाला व्यवस्था दिसत नाही, विषमता दिसते, किंवा त्या ठिकाणी विशिष्ट लोकच ज्या ॲडव्हान्टेज घेतात, विशिष्ट लोकांना एक्सप्लॉइट केलं जातं, काय म्हणजे शोषक आणि शोषण करणारे असे ते शोषक, ज्यांचं शोषण झाले असे, अशा प्रकारचे दोन क्लास आपल्याला दिसतात.
हं.
ह्याचं कारण ते करप्ट झालेली एनर्जी मुळातून ब्रह्मतत्वातूनच दोघांनाही मिळाली आहे.
हं.
काय, पण एक शास्ता आहे आणि एक गुलाम आहे. काय, दोन्हीमध्ये आहे तेच ब्रह्मतत्व, पण ते करप्ट झाल्यामुळे ते दोन भाग झाले त्याचे.
हं. हं. पण मग परमेश्वर म्हणजे परब्रह्माच्या लेव्हलला दोषी लोकांना शिक्षा का होती असं होतं ना बऱ्याचदा. म्हणजे जे युनिव्हर्सल इंटेलिजन्स आहे.
नाही नाही, शिक्षा नसते. नाही नाही, ते त्याच्या कर्मसायकल आहे.
हां.
एक लक्षात घ्या, तुम्ही आता फक्त वर्तमान स्थितीमध्ये दृश्य दिसतं त्याच्यावरच तुम्ही प्रश्न विचारताय, पण त्याचं पूर्ण चक्र काय हे जर पाहिलं, हे जर दृश्य तुम्हाला दिसलं तर तुमच्या लक्षात येईल की जे होत आहे ते न्यायच आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं. हं, हं. हां, हां. बरोबर.
समजलं?
म्हणजे आपण थोड्या दृष्टीने बघतो, मागचं पुढचं माहीत नसतं आपल्याला.
आपण फार त्याचा फार छोटा भाग पाहतो, पूर्ण सर्कल पाहत नाही आपण, एक छोटा भाग पाहतो आणि त्याच्यावर म्हणतो की या लोकांवर अन्याय का झाला.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे तसा तो व्यवस्थितच भाग असतो, फक्त दिसत नाही आपल्याला.
न्याय आणि म्हणजे न्याय आणि अन्याय काहीच नसतं, एक करप्शन असतं आणि दुसरं कर्मफलाचा भोग असतो.
हं, हं.
हे दोन्हीलाच सत्यता आहे. बाकी न्याय अन्याय म्हणण्याकरता तुम्ही अन्याय सहन करण्याकरता तुमचा जन्मच नाही आहे.
खूप छान काका.
तुम्ही अन्यायाच्या क्षेत्रात गेलेच का?
हं.
काय तुम्हाला पारतंत्र्य मिळालंच नाही पाहिजे होतं, तुम्ही नेहमी स्वतंत्र राहायला पाहिजे होतं, पण तुम्ही गुलामी स्वीकारलीच का?
हं, हं.
आणि ज्याला तुम्ही स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणता ते खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य नव्हेच, ती सुद्धा एक गुलामीच आहे.
हं. हं.
हे लोकांच्या आजही लक्षात येत नाही.
हं.
आपण म्हणतो भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्टला, काय 15 ऑगस्टच्या नंतर काय लोक स्वतंत्र झाले का खऱ्या अर्थाने पाहिलं तर?
<chuckles> हं. बरोबर, बरोबर.
कारण त्यांना स्वातंत्र्य या शब्दाचाच अर्थ माहिती नाही.
खरं आहे.
त्यामुळे स्वतंत्र हा आत्मतत्व आहे आणि बाकीचं भोगवृत्ती हे पारतंत्र्य आहे.
हं, हं. हं.
जेव्हा प्रकृतीवर निर्भरता हे पारतंत्र्य आहे.
हं.
हा, तो तुम्ही अर्थ म्हणजे इंग्रजांनी राज्य केलं ना आता आपलं राज्य सुरू झालं म्हणजे आपण स्वतंत्र झालो, हा तुमचा फार मोठा गैरसमज आहे.
हं. खूप छान.
माणसाला जन्मतःच कर्म करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, पण त्या स्वातंत्र्याचं त्याला विस्मरण आहे.
<chuckles> हं. हं, हं.
वस्तुतः कर्म स्वातंत्र्य का दिलं त्याला? पुरुषार्थ गाजवण्याकरता आणि धर्माचं आचरण करून मोक्ष प्राप्ती करता दिन मिळालेलं आहे त्याला.
हं, हं.
तसं न करता त्याने काय केलं माहितीये का? त्या कर्मस्वातंत्र्याचा विनियोग स्वैराचाराकरता केला.
हं.
<clears throat>
तिथे गडबड सुरू झाली सगळी. हं.
हे करप्शन झालं. झालं लक्षात?
हं, हं. खूप छान काका. Shri Swami Samarth काका.
ते Swami Samarth आले का पुण्याला? आले वाटतं,
हो काका, पुण्याला आलो ना आम्ही. खूप तुमच्या कृपेने छान झाली ट्रिप, अगदी छान झाली, सुंदर.
ते दिसत आहे. हो, सगळं छान छान झाले तुमची पूर्ण.
अगदी अगदी. हो. हो हो.
हा, खूप छान.
आता संभाजीनगरला यायचं, येतो एकदा.
या या या, हा या, आशीर्वाद.
हो. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला. हा देशपांडे.
श्री स्वामी.
समर्थ.
हा हा, देगावकर, देगावकर बोला. बोला संजय.
युनिव्हर्सल इंटेलिजन्स म्हणजे आपण ब्रह्मतत्व हे मांडणी करतो, तर मग युनिव्हर्सल पॉवर म्हणजे ब्रह्मांड का?
नाही, पॉवर आणि त्याच्यामध्ये अभेद्यता आहे. लक्षात घ्या, जसं शिव जो आहे हे युनिव्हर्सल इंटेलिजन्स आहे आणि शक्ती जी आहे ही त्याची पॉवर आहे.
अच्छा.
शिव आणि शक्ती एकच आहे, भेद नाहीये त्यात. काय भेद केव्हा निर्माण होतो? जेव्हा तो शिव जो आहे तो पुरुष होतो आणि ती शक्ती जी आहे ती माया होते ना, तेव्हा भेद निर्माण झाला. पण एरवी मूळ शक्तिरूपामध्ये जेव्हा ती असते तेव्हा त्या शिवाचाच आविष्कार शक्ती आहे. ते अभेद्य आहे, अभेद्य आहे.
अच्छा. अच्छा.
हा, आलं लक्षात.
आलं लक्षात.
ठीक, आशीर्वाद. Shri Swami Samarth. बोला. हा,
Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला. हा. ऐकलं का पूर्ण प्रवचन? छान.
खूपच सुरेख चर्चा चालू आहे, म्हणजे ते प्रश्न उत्तर जे झाले ना आजचे,
हा, हो हो हो.
अतिशय सुंदर.
<laughs> म्हणजे लोक त्या प्रश्नाच्या निमित्ताने मग चिंतन होतं ना चांगलं.
आणि येत बरोबर.
हा, चिंतनामधून पुन्हा.
ते म्हणजे पुन्हा पुन्हा ऐकण्यासारखं झालं आजचं एकदम.
हा. हो. <laughs> अगदी कृपा आहे महाराजांची, सगळी कृपा आहे, करून घेणारे महाराज आहेत, त्याच्यामुळे ते कोणाचंही निमित्त करतील आणि ते बरोबर सांगत.
हो. आणि सगळं महाराजांच्या भरोश्यावर सोडल्यावर <clears throat> कसा अनुभव येतो. म्हणजे मी विष्णू सहस्त्रनाम असं वाचताना काही श्लोक पुढे मागे होतच असतात माझे.
हो. बर बर. <chuckles>
आणि इथे पुस्तक आणलं नाही, वजन जास्त आणता येत नाही म्हणून.
बर बर.
तर मी कृष्णाला अभिषेक करताना असं म्हणजे फक्त कल्पना केली, धारणा केली अशी की सगळं तुम्हीच आहे. म्हणजे बोलणारे तुम्ही, विष्णू सहस्त्रनाम तुमचंच, अभिषेक तुम्हीच करताय, सगळं सगळंच तुमचं आहे. मग आता तुमच्याच भरोशावर जे काय चालणार आहे तुम्हीच आठवण करणार शब्दांची.
<laughs> खरं आहे ते.
आणि खटाखट ते बरोबर, म्हणजे मला पण आश्चर्य वाटलं.
नाही, ते आहेच आहेत, करता करविता तेच आहे, त्याचाच अर्थ करताही तेच आणि करून करून
हो, म्हणजे धारणा आणि असा पक्का विचार केला तरी तो अनुभव येतोय.
येतोच येतोच, तोच येतो. त्यामुळे अगदी म्हणजे भीष्माचार्य शरपंजरी होते आणि मृत्यूच्या जवळ पोचले होते. फक्त ते वाट कशाची पाहत होते की दक्षिणायन संपावं आणि उत्तरायण सुरू व्हावं.
हो.
उत्तरायण सुरू झालं की आपण आपला प्राण सोडू शकतो. या एका मग तेवढ्या काळात काय केलं तर स्वतः भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासमोर उभे राहिले आणि त्यांनी युधिष्ठिराला सांगितलं, तू प्रश्न विचार की माझं जीवन जे आहे ते सार्थक होण्याकरता काय करायचं.
हो. हो.
आणि भगवान स्वतः उभे आहेत तिथे, म्हणून त्याने भगवंताला पाहिलं आणि त्याला पाहून विष्णू सहस्त्रनाम निघालं त्यांच्या मुखातून.
हो, हो.
काय तुम्ही कल्पना जरी केली ना तरी आपल्याला इतका आनंद आणि आश्चर्य वाटतं की किती त्या भगवंताशी एकरूपता आहे त्यांची.
हो.
शरीर त्यांच्याकडे काहीच नाही, त्यांना शरीर हे निमित्त मात्र आहे.
खरंच आहे.
भगवंत सर्वस्व आहे आणि स्वतः प्रत्यक्ष समोर उभे आहेत आणि त्यांचंच वर्णन त्यांनी केलेलं आहे.
हो. हो, हो, हो.
हे सगळे निमित्त झालेले आहे, म्हणजे युधिष्ठिराचं निमित्त आहे, सगळं निमित्त आहे, पण भगवंतांच्या मुखातून, त्याच्या मुखातून म्हणून घेतलं. काय केवढी दोघांची लीला आहे, म्हणजे भगवंताची आणि भक्त, भक्त आणि भगवंत ह्याच्यामध्ये अभेद्यता काय असते ते ह्या प्रसंगातून दिसतंय आपल्याला पूर्ण.
हो. हो, हो.
अगदी छान. चला, आशीर्वाद.
श्री स्वामी.
स्वामी कृपा, स्वामी कृपा.
Swami Samarth.
हो ना, खरं आहे.
सगळ्यात महत्वाचं ते तुम्ही ते हे सांगितलं की जी प्रकृती आहे किंवा ब्रह्मांड आहे हे त्या आईच्या बोटासारखं आहे आणि पुढचं जे परब्रह्म जे आहे ते खरं ते इतकं सुंदर उदाहरण आहे ते.
हो,
<chuckles> फारच सुंदर.
<laughs> खरं आहे ते.
<chuckles> छान वाटलं.
परमेश्वराची कृपा आहे आपल्या, त्यामुळे सगळं हे विशेष जे ज्ञान आहे त्या विशेष ज्ञानातून आपल्याला अविशेष तत्वाकडे जायचं आहे. काय विशेषत्व हे सुद्धा त्या अविशेष तत्वाकडे जाण्याकरताच आहे.
हो.
आमचं जे वेगळेपण आहे ते संपलं पाहिजे आणि आम्ही भगवंताशी एकरूप झालो पाहिजे. आता मी भक्त आणि तू भगवंत असं न राहता सर्वच भगवंत आहेत अशी प्रकारची भूमिका प्राप्त होण्याकरता हे सर्व प्रक्रिया आहे.
बरोबर.
चला, खूप आशीर्वाद.
नमस्कार करतो. श्री स्वामी.
श्री स्वामी. बोला, अजून कोणाला काही बोलायचंय? राहुल?
Shri Swami Samarth काका. मी म्हणाली.
हा, आशीर्वाद. बोल. हा, बोल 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 बेटा, काय म्हणतं, कसं आहे तुझं, काय चाललंय?
आता 2 महिन्यांनी परीक्षा आहे.
बर,
अभ्यास चालू आहे मग त्या दृष्टीने.
नाही चांगलं होणार आहे, रिझल्ट खूप छान लागेल. अभ्यास चांगला कर मनापासून आणि काही कुठल्याही परिस्थितीमध्ये कधीही खचून जायचं नाही. कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीला अजिबात आपल्याला काही त्याच्यावर परिणाम होऊ द्यायचा नाही. आपली एकाग्रता अभ्यासावर पाहिजे आणि ती MDSची डिग्री घेऊन यायचं आहे तुला.
हो.
हां
हो.
हां, चला.
त्या युनिव्हर्सल म्हणजे जीन्समध्ये असतं का आपल्या ते?
नाही, जीन्सला ते प्रमोट करतात.
आणि त्या
जीन्स जे आहे ना, जीन्स त्या ॲक्च्युली युनिव्हर्सल इंटेलिजन्स आणि जीन्स या दोघांचं इंटरॅक्शन होणं आवश्यक आहे, तेव्हा त्या जीन्समध्ये ट्रान्सफॉर्मेशन होईल.
प्रॅक्टिकल.
समजलं ना? जीन्स जे आहेत ना हे म्हणजे त्याचं पर्सनॉलिफिकेशन झालेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये व्यक्तित्व आलेलं आहे. आणि जेव्हा व्यक्तित्व येतं तेव्हा ते जीन्स तयार होतात. पण जे ते जीन्स जेव्हा तत्वाशी रेझोनन्स होतो त्याचा, युनिव्हर्सल इंटेलिजन्सचा आणि जीन्सचा ज्यावेळेस रेझोनन्स व्हायला सुरू होतं ना, तेव्हा त्या जीन्समध्ये परिवर्तन होतं. कळालं ना? तर तुमच्या व्यक्तिमत्वाचा जो काही मॉलिक्यूल आहे तो जीन्स आहे. कळालं का? तुमचं जो व्यक्तिमत्व आहे, पर्सनॅलिटी, ती पर्सनॅलिटी कुठे रिप्रेझेंट होते तर त्या जीन्समध्ये होते. समजलं ना? आणि त्याला, त्या पर्सनॅलिटीला आपल्याला ब्रह्मस्वरूप करायचं आहे तेव्हा त्या युनिव्हर्सल इंटेलिजन्सशी त्याचा रेझोनन्स आणायचा आहे.
हं.
लक्षात आलं का तुम्हाला?
हो हो. आणि आपण जे प्राणायाम असतं, प्राणायाम, तर साधं प्राणायाम दोघं नाक याच्याने श्वास घेणं आणि अनुलोम विलोम, त्याच्यात काय फरक असतो आणि याचं नाम साधण्याशी आणि कसं आपण जोडलं जातो याच्याशी?
हो, नाही, आगमन गमन आहे ना ते. त्यामुळे अनुलोम विलोम म्हणजे काय, आगमन गमन आहे, येणं आणि जाणं आहे. समजलं ना? म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही थांबत नाहीये. अनुलोम विलोम मध्ये कुठेही कुंभक हा स्थिती नाहीये तिथे.
अच्छा, ते कंटिन्यू इकडून घेतलं की लगेच इकडून.
हा, म्हणजे मध्ये ओढतो आपण, पुन्हा लगेचच श्वास पुन्हा सोडतो, पुन्हा मध्ये ओढतो, पुन्हा सोडतो. फक्त त्या एक एक नाकपुडीचा एक चंद्रनाडी एक सूर्यनाडी आहे, एक एक नाडीचा त्या ठिकाणी उपयोग करतो.
हम्म.
मार्ग जो आहे तो जाण्याचा मार्ग वेगळा, येण्याचा मार्ग वेगळा. तर जाणं येणं जाणं येणं करणे म्हणजे तो मार्ग स्वच्छ करणे, थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या मार्गामध्ये जे अडथळे आहेत ना ते दूर केल्याशिवाय तुमची जी काही प्राणशक्ती आहे ती परिपूर्णपणे ताजीतवानी होणार नाही.
हम्म.
आणि एकदा तुमचे दोन्ही पथ रिकामे झाले, व्यवस्थित झाले, तेव्हा तुम्हाला आता मधला पथ घ्यायला हरकत नाही. मग ती सुषुम्ना नाडी आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सरळ स्ट्रेट वे म्हणजे मोकळा मार्ग, तुम्ही तिथे शेवटच्या टोकावर गेल्यावर सुद्धा गेट उघडं आहे तुमचं, काय तिथं तुम्हाला स्वतंत्र व्हायला, बाहेर पडायला जागा मोकळी होते.
हम्म.
पण त्याच्या आधी हे दोन्ही मार्ग स्वच्छ झाले पाहिजेत ना, नाही का?
हा. हम्म.
हे ब्लॉकेजेस सगळे काढले पाहिजेत, तेव्हा ते हृदयस्पंदन चांगलं स्वच्छ होतात. तसं
अच्छा.
आलं लक्षात?
हो.
छान आशीर्वाद आहे, स्वामी कृपा. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, श्री Swami Samarth.
तरी.